नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या माहितीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं असलेलं पोर्टल म्हणजे सरल स्टुडंट पोर्टल. आणि या पोर्टलवर मित्रांनो दिवसेंदिवस नवनवीन अपडेट येत असतात, नवनवीन माहिती येत असते आणि ते जाणून घेणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरल स्टुडंट पोर्टलवर काही नवीन महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत, त्या सूचना कोणत्या असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. पोर्टलवरील नवीन महत्त्वाच्या सूचना कोणत्या असणार आहे, काय असणार आहे, त्याबाबत काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये मी स्टुडंट पोर्टलची साईट ओपन करून घेतलेली आहे. हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर स्टुडंट पोर्टलमध्ये आपल्याला लॉग इनसाठी पेज उपलब्ध होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपण लॉग इन करण्यासाठी जाणार आहोत. आपल्याला एक शाळांसाठी नवीन सूचना असं एक पेज येणार आहे आपल्यासमोर आणि इथे ज्या स्टुडंट पोर्टलवर लेटेस्ट ज्या सूचना येणार आहे, महत्त्वाच्या सूचना, त्या इथे आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाच्या सूचना इथे आलेल्या आहेत, त्या सूचना आपण जाणून घेणार आहोत, अत्यंत महत्त्वाच्या त्या असणार आहे. तर बघा, सगळ्यात वर जे पिवळ्या रंगामध्ये फ्लॅश होत आहे ती नवीन सूचना आलेली आहे. त्या अगोदर एक सूचना आलेली होती. तर या दोन्ही सूचना आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. बघा, शाळांसाठी नवीन सूचना, स्थलांतरित शाळेसाठी एज्युकेशन ऑफिसर यांच्या लॉग इनवर अटॅच मायग्रेट स्टुडंट ही फॅसिलिटी देण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे. एज्युकेशन ऑफिसर यांच्या लॉग इनवर म्हणजे ईओच्या लॉग इनवर ही जी सुविधा आहे अटॅच मायग्रेट स्टुडंट ही फॅसिलिटी देण्यात आलेली आहे. स्थलांतरित झालेल्या जुन्या शाळेतील विद्यार्थी attach catalogue student, attach out of school student आणि अटॅच ड्रॉपबॉक्स स्टुडंट अशा प्रकारे नवीन शाळेच्या पटावर घेण्यासाठी येथे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी कॅटलॉगवर नोंद घेण्यासाठी व इतर सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे स्थलांतरित शाळांनी याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही जी सूचना आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि कोणासाठी लागू होणार आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात आलेलं असेल. ज्या शाळेचे विद्यार्थी स्थलांतरित झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या शाळांसाठी ही जी सूचना आहे ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी जी सूचना आहे इथे दिलेली आहे ही सुद्धा आत्ता आत्ताच आलेली होती. बंद झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या स्थानांतरणासाठी नव्याने सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या ज्या दोन सूचना असणार आहे या अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे आणि कशा पद्धतीने कोणत्या लॉग इनवर देण्यात आलेले आहे, एज्युकेशन ऑफिसर यांच्या लॉग इनवर त्या देण्यात आलेल्या आहे आणि जे या शाळेचे विद्यार्थी स्थलांतरित झालेले आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, स्टुडंट पोर्टल, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहे. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असते का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.